नमस्कार. आता आपण बघूया की sharemarket म्हणजे काय. अगदी सोप्या भाषेत शेअर मार्केटच्या विषयी माहिती बघूया. सर्वांना कुतूहल असतं आहे की sharemarket म्हणजे काय. अगदी सोप्या भाषेत विद्यार्थी असतील, जे शेतकरी असतील किंवा सामान्य जे जॉब करत असतील त्यांना समजण्यासारखं sharemarket म्हणजे काय. आपण आपली जी कमाई असते किंवा आपल्याला जॉबमध्ये जे काही पैसे मिळतात, एक ठराविक अमाऊंट असते, ते आपण जास्तीत जास्त काय करतो आहे तर बँकमध्ये आपण FD करतो, म्हणजे फिक्स डिपॉझिट करतो. पण आज सध्या 2024मध्ये बघायला गेलं तर आपल्या या बँकचे रेट आहेत ते किती आहेत? साधारण 6%, 6% किंवा 7% एवढे आपल्याला इंटरेस्ट या FDवर मिळतात. यापेक्षा अजून एक गुंतवणुकीचं माध्यम कोणतं असू शकतं? तर 2024मध्ये आपल्याला बघायला गेलं तर sharemarket हे एक साधारण चांगलं जे आहे ते माध्यम आहे, ज्यात आपण बँकेसोबतच, आपण असं नाही की बँकेमध्ये इन्व्हेस्ट नाही करायचे, बँकेसोबतच आपल्याला अजून म्हणजे दोन ठिकाणी, इथे बँकमध्ये पण आणि आपण शेअर मार्केटला पण, दोन्ही ठिकाणी आपण इन्व्हेस्ट करू शकतो. कारण शेअर मार्केटमध्ये आपल्याला रिस्क आहे, बँकेमध्ये रिस्क नाही, त्यामुळे आपल्याला कमी रिटर्न मिळतात. त्यासोबत शेअर मार्केटमध्ये 15 ते आपल्याला 50%, त्याच्यापेक्षा 100% आणि त्याच्यावरही रिटर्न मिळू शकतात. 15 असतील, 50 असतील आणि 100 असतील, त्या 100च्या वरही रिटर्न आपल्याला मिळू शकतात. ही शेअर मार्केटची ताकद आहे. त्यामुळे आपल्याला 2024मध्ये आपण इन्व्हेस्ट करत असाल तर आपल्याला कोणकोणत्या गुंतवणुकीची साधनं आहेत ती आपण बघूया आणि त्यामध्ये sharemarket शिकूया. तर सध्या आपण बघायला गेलो तर बँकेकडून आपल्याला 7 दिवसाचे, साधारण 7 दिवस असेल किंवा तुम्ही 10 वर्ष पण जर तुम्ही FD केली तर ती 6% किंवा 7% मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे होऊ शकते. 2024मध्ये तुम्ही बघू शकता, 1 लाख जर तुम्ही गुंतवलेत, 1 लाख रुपये जर SBIसारख्या बँकेमध्ये गुंतवले तर सध्या 31 मेच्या हिशोबाप्रमाणे तुम्हाला आता 6-6.5% रेट आहे आणि तुम्हाला मंथली म्हणजे महिन्याला जे मिळत आहे ते 542 रुपये एवढेच आपल्याला महिन्याला मिळणार आहेत 1 लाखावर. तर आपण यामध्ये नंतर हेच जर आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवले तर शेअर मार्केटमध्ये वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यामध्ये त्यांचे शेअर खरेदी केले तर आपल्याला किती इंटरेस्ट रेट मिळू शकतो, तर तो आहे वेगवेगळा मिळू शकतो. काही कंपन्यांविषयी आपल्याला माहिती पाहिजे, त्या कंपन्या काय करतात, त्याची बॅलन्स पाहिजे, त्या कंपन्या कशा प्रकारे प्रॉफिट करतात, तर तुम्ही या शेअर मार्केटमधून पैसे कमवू शकतो.
त्यासाठी आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागणार आहे. आपल्या दिवसातला अर्धा तास किंवा एक तास या मार्केटसाठी किंवा शेअर निवडण्यासाठी तरी द्यावा लागणार आहे. ते आपापल्या रिस्कवर तुम्ही निवडू शकता. आपण उदाहरणार्थ एखादा शेअर घेऊया आणि त्या शेअरने आपल्याला किती फायदा दिलेला आहे तो पण बघूया. आपण सगळ्यांना माहीत असणारी कंपनी ती म्हणजे आपली MRF. ही टायर बनवते कंपनी आणि त्या कंपनीने जे रिटर्न जे गुंतवणूकदारांना दिलेले आहेत ते सगळ्यात जास्त दिलेले आहेत. बघायला गेलं तर 2002पासून 2006, 2010, 14, 18, 2022 आणि आज 2024मध्ये बघायला गेलं तर 0 10पासून हे 50,000पासून ते आज सध्या याची किंमत जी आहे ते 1,23,624 रुपये. आणि तुम्हाला जो रिटर्न मिळालेला आहे एका शेअरसाठी जो रिटर्न मिळालेला आहे तो 6,506, म्हणजे 6,506% रिटर्न तुम्हाला आज मिळालेला आहे या एका शेअरने. ही शेअर मार्केटची पॉवर आहे. त्यासोबतच अजून एक कंपनी एक्झाम्पलसाठी बघूया. सगळेजण जिओचं सिम वापरत आहेत. जिओ आता 5G पण आणत आहे आणि अशीच एक कंपनी आहे ती म्हणजे रिलायन्स, ज्याचा आपण सिम कार्ड वापरतो, ज्याचे अनेक मॉल आहेत आणि सगळ्यांच्या ओळखीची अशी कंपनी. जर तुम्ही फक्त 2003मध्ये जर 65 रुपयाला याचा शेअर होता, आज तो शेअर झालेला आहे 2,805 रुपये, 2,865वरनं, म्हणजे एवढे रिटर्न. आणि हे रिटर्न आहेत बघा 5,293%. किती? 5,293% रिटर्न या शेअरने आपल्याला दिलेले आहेत, या गुंतवणूकदारांनी दिलेले आहेत. पण तुम्ही लाँग टर्मसाठी बघितला, लाँग टर्मसाठी जे शेअर मार्केटमध्ये येतात त्यांनी लाँग टर्मसाठी बघायचं आहे. लाँग टर्मसाठी 2012, 2014 ते आपण बघितलं 2024 या 10 वर्षाच्या कालावधीत हा ग्राफ बघा वर वर चालत गेलेला आहे. एका दिवसात तुम्हाला हे रिटर्न मिळणार नाही, 2 दिवसात मिळणार नाही, तुम्हाला त्यासाठी वेळ द्यावा लागणार आहे. ही जवळजवळ 10 वर्ष फक्त हा रिटर्न तुम्हाला एवढा मिळालेला आहे. म्हणजे ही स्टॉक मार्केट, शेअर मार्केटची पॉवर आहे. तुम्ही FDसोबत sharemarket हा पण एक नवीन 2024मध्ये गुंतवणुकीचा एक भाग झालेला आहे. याची माहिती पाहिजे, याची आपल्याला माहिती थोडी थोडी झाली पाहिजे. कसे आपण हे शेअर खरेदी करू शकतो, कसे आपण इन्व्हेस्ट करू शकतो या शेअरमध्ये. पण सगळी कॅपिटल इन्व्हेस्ट करायची नाही, थोडी थोडी कॅपिटल आपण यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतो आणि आपण चांगले पण रिटर्न मिळू शकतो. त्यासाठी आपल्याला याची संपूर्ण माहिती घ्यावी लागणार आहे, याचं एज्युकेशन घ्यावं लागणार, तरच आपण या चांगल्या शेअरमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. आणि जर तुम्हाला यामध्ये गुंतवणूक करायची असेल तर एक ॲप आहे अपस्टॉक्स.
अपस्टॉक हे तुम्ही डाउनलोड करू शकता. याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. फ्रीमध्ये तुम्ही अकाउंट 2 मिनिट्समध्ये ओपन करू शकता. इथे लॉग इन करायचं आहे, त्याचा नंबर टाकून आणि अपस्टॉकमध्ये आपलं अकाउंट ओपन करायचं आहे. कसं शेअर घ्यायचे, काय शेअर घ्यायचे याची व्हिडिओ पण आपण बनवूया. पण sharemarket यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे गुंतवणूक करून चांगला रिटर्न मिळवू शकता. तुमचे काही प्रश्न असतील या संदर्भामध्ये, या एज्युकेशनच्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिली जातील. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.